विद्यार्थ्यांनी जिद्द चिकाटीबरोबरच कठोर परिश्रम करण्याची तयारी ठेवावी, असं आवाहन आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी केलं.
अक्कलकोट येथील सिद्धाराम शंकर प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातर्फे U P S C, M P S C, banking, staff selection आदी विविध परीक्षांसाठी मार्गदर्शन वर्ग सुरू करण्यात आले आहेत. त्याच्या शुभारंभ प्रसंगी आमदार सिद्धाराम म्हेत्रे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. व्यासपीठावर वित्त विभाग मंत्रालयाचे संचालक विद्यासागर हिरमुखे, अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिराचे अध्यक्ष महेश इंगळे, तहसीलदार अंजली मरोड, पोलीस निरीक्षक भगवान निंबाळकर, विलास घवाणे, अशफाक बळोरगी, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय नाविदगी यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार म्हेत्रे यावेळी बोलताना म्हणाले की दोन हजार पाच साली आम्ही पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी सिद्धाराम शंकर प्रतिष्ठानची स्थापना केली. या प्रतिष्ठानमधून सुमारे चार हजार विद्यार्थी पोलिसासह विविध क्षेत्रात भरती झाले आहेत. आज सुशिक्षित बेरोजगारांमध्ये अगदी डॉक्टर, इंजिनियर अशा उच्च शिक्षितांचाही समावेश आहे. म्हणूनच डिग्रीच्या पलीकडे व्यावसायिक शिक्षणासाठी आवश्यक मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं मार्गदर्शन केंद्राची स्थापना केली आहे.
एकमेकाचं बघून जिद्द निर्माण होते. पहिलं सुरुवातीला वाटायचं ते ग्राउंडवरचं बघून मुली मुलीला मी म्हणत होतो, मुलीला घेऊन नका म्हणून, चक्कर बिक्कर पडतील म्हणून कुठं तर सगळं थोडीशी हार्ड ट्रेनिंग घेणार पाहिजे सगळं. मला भीती वाटत होती, पण नंतर बघितलं की मुली सगळ्यात टॉप प्रश्न सगळे फिजिकल सगळं रिझल्ट सगळ्यात चांगला, मार्क किती पंच्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एक मुली शंभर पैकी शंभर घेतले होते, शंभर पैकी शंभर.
मुलीचा रिझल्ट पण चांगला आहे. गौडव शंभर.
म्हणजे असं जिद्द तुम्ही ठरवलं तर का होत नाही. म्हणून आम्ही आता बघा, आता एवढं सगळं मुली आहेत, सगळं मुलं एवढं मुली आहेत, आम्हाला समाधान आहे. आता काटा समाधान आहे बरोबर, नाही तर पहिलं कुठं ऐंशी टक्के मुलं, वीस टक्के मुली राहणार. म्हणून प्रत्येक क्षेत्रात जर करायचं असेल तर जिद्दीने धाडसाने करा, कुठल्याही तुम्हाला हे राहत नाही. तुम्हाला जे काही पाहिजे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला इथं मिळेल, सुसज्ज असं तुम्हाला लायब्ररी मिळेल, इतर काही जे काही लागणार आहे तुमच्या परीक्षेसाठी, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी जे काही तुम्हाला सहकार्य पाहिजे ते सहकार्य तुम्हाला इथं सगळं मिळणार आहे.
तहसीलदार अंजली मरोड म्हणाले की आज ग्रामीण भागातून शेतकऱ्यांची, सर्वसामान्यांची मुलं मुली स्पर्धा परीक्षेत यश मिळवून अधिकारी होत आहेत. त्यांची प्रेरणा आणि मार्गदर्शन घेऊन आत्मविश्वासानं आजच्या स्पर्धेला न्यूनगंड न बाळगता सामोरं गेलं पाहिजे.
करणार आहे तेव्हा एम बी ए
चा लॉंग फॉर्म काय हेही मला माहित नव्हतं. म्हणजे जेव्हा मला असं कळ- की एक अधिकारी बनायचं, अधिकारी बनण्यासाठी काय करावं लागतं ना, एमपीएससी ची परीक्षा द्यायची. पण एमपीएससी म्हणजे काय, एमपीएससी म्हणजे काय हे सांगण्यासाठीही मला तिथं कुणी उपलब्ध नव्हतं. तुम्हाला सांगायला मला काही हे वाटणार नाही, परंतु ग्रॅज्युएशन होईपर्यंत मी एकाही एमपीएससीच्या पुस्तकाला हात लावलेला नव्हता, कारण मला ते मार्गदर्शनच नव्हतं. आज तुम्ही विद्यार्थी इतके भाग्यवान आहात की तुम्हाला या ठिकाणी एक व्यासपीठ माननीय आमदार साहेबांच्या प्रयत्नांनी आणि त्यांच्या दृष्टिकोनाने इथं उपलब्ध होत आहे. हे व्यासपीठ मिळणं हेही आपल्या तालुक्याचं एक मोठं भाग्यच आहे, कारण ग्रामीण विद्यार्थ्यांना नेम आपण करतो अभ्यास, तुम्हाला तुमच्या लक्षात येतं का की एमपीएससी करतो, माझा माझा मुलगा काय करतो तुमचा मुलगा, हा माझा मुलगा एमपीएससी करतो, आपण खूप अभिमानाने आपले पालक सांगतात, परंतु अरे बाबा मुलगा एमपीएससी करतो म्हणजे नेमकं काय करतो, काय त्याला टेक्निकल माहिती आहे, काय त्याला टेक्निकल गायडन्स आहे, त्याला माहिती आहे का कोणती पुस्तकं अभ्यास करायची, दोन चार आणली दुकानातील पुस्तकं आणि वाचली तसं एमपीएससी होत नाही. एमपीएससी साठी अतिशय एक टेक्निकली व्यवस्थित अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे.
या प्रसंगी हिरमुखे, निंबाळकर, बळोरगी यांनीही मार्गदर्शन केलं.
असं वाटलं की मी काहीतरी पंधरा वीस वर्ष पाठीमागे गेलो आहे अशा पद्धतीचे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची परिस्थिती आणि कुटुंबाची परिस्थिती बघितली, तीच परिस्थिती आमची मी जेव्हा पी एस आय झालो त्यावेळेस होते. परंतु आता आमच्या इकडचा भाग खूप चांगला झालेला आहे, खूप लोकांची प्रगती झालेली आहे. याचं कारण म्हणजे फक्त शेतीसाठी पाणी पुरवठा. शेतीसाठी पाणी पुरवठा जर असेल तर त्या तालुक्याचा शंभर टक्के विकास होतो आणि तो आमच्याकडे झालेला आहे. आणि म्हणून या दुष्काळी तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी तेरा वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना केली आणि आज जवळजवळ पाच हजार विद्यार्थ्यांना म्हणजे पाच हजार कुटुंब उभे केले, त्यांचे संसार चांगले केले आणि त्यामुळे मी आमदार साहेबांना खूप खूप धन्यवाद.
या केंद्रातील सर्व विद्यार्थ्यांना श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून दोन वेळचं मोफत भोजन देणार असल्याची घोषणा अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांनी केली. प्रारंभी प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते मार्गदर्शन केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय नाविदगी यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक दादासाहेब खराटे यांनी केलं, तर प्राध्यापक शंकर सौदागरे यांनी आभार मानले. या प्रसंगी विविध क्षेत्रात भरती झालेल्या विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला संतोष जिरोळे, मल्लीनाथ मसुती, राजू म्हेत्रे, जावेद पटेल, काकासाहेब पाटील, रामचंद्र समाणे, श्रीशैल अल्लोळी, मंगल पाटील, अभिजित लोके, विठ्ठल तेली, शिवराज स्वामी, प्राध्यापिका रंजना चव्हाण, प्राध्यापक आनंद शहापुरे, प्राध्यापक रोहित माढेकर, शारीरिक शिक्षक डी बी मठपती, प्राध्यापक गजानन शिवशरण आणि पालकवर्ग विद्यार्थी उपस्थित होते.